आषाढ महिना चालू झाला की आपल्या प्रत्येक गावामधून साधू संतांच्या वाऱ्या, पालख्या ह्या पंढरीला रवाना होण्यासाठी निघालेल्या असतात. विठ्ठ विठ्ठलाच्या विठू माऊलीच्या दर्शनासाठी प्रत्येक वारकरी, भक्त, भाविक उत्सुक झालेला असतो आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी पंधरा दिवस ते पायीवारी करून पंढरपुरात पोचत असतात. पण ह्याच पायीवारीमध्ये आपल्याला चालण्यासाठी एनर्जी भरपूर लागत असते. अशा वेळेस आपण आपल्याबरोबर सोबतीला किंवा घरून बनवून देऊ शकतो, ते म्हणजे भरपूर एनर्जी भेटणारा पौष्टिक असा गुळ शेंगदाण्याचा लाडू. तर आज आपण अगदी दोन तीन साहित्यामध्येच हा गुळ शेंगदाण्याचा लाडू इथे बनवून घेणार आहे. आता वजनी प्रमाणामध्ये मी शेंगदाणे अर्धा किलो घेतलेले. अर्धा किलोचे आपण इथे शेंगदाणा लाडू बनवते. जेवढा गूळ घेत जेवढे शेंगदाणे घेणार आहे तेवढाच तुम्हाला गूळ किसून घ्यायचा आहे, म्हणजे छान त्याला गोडवा राहतो आणि गुळामध्ये कॅल्शियम असतं, शेंगदाण्यामध्ये खूप सारे प्रोटीन घटक असतात. एनर्जी दोन्ही गोष्टी खाल्ल्या की भरपूर अशी एनर्जी मिळत असते. त्यामुळे इथे आपल्याला प्रमाण अगदी सारखं घ्यायचं, त्यामुळे कमी जास्त अजिबात करायचं नाही. बनवायला सोपं आहे आणि कुणालाही जमेल. शेंगदाणे भाजताना काय करायचे, एकसारखं हलवत राहायचं आणि चांगले एकसारखे गवळे गवळे शेंगदाणे भाजून घ्यायचे. गूळ शेंगदाण्याचे लाडू करताना लक्षात ठेवा, शेंगदाणे जास्त करपून द्यायचे नाही, तर अगदीच ते आपल्याला मंद गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे. म्हणजे शेंगदाण्याचा लाडू जास्त करपले नाही किंवा जास्त जर तुम्ही भाजले तर शेंगदाण्याचा लाडू काय होतो, काळपट पडतो आणि थोडासा तो मग कडवट लागतो. तर अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. एका कापडावरती घालून घेतलेले आणि थोडंसं गार झालं की आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे आणि साल जरासं आपल्याला हवेवरती अशी पाखडून घ्यायची, म्हणजे आपले लाडू चांगले जास्त काळपट होत नाही. साल सगळ्या शेंगदाण्याची काढू नका, थोडी थोडी साल राहिली की शेंगदाण्याला कलरसुद्धा खूप चांगला येतो. एक चमचा विलायची पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर आपल्याला हे लाडू बनवताना आवर्जून घालायचं आणि मग शेंगदाणे घालून शेंगदाण्याची अशी आपल्याला भगर करून घ्यायची, म्हणजे कूट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, शेंगदाण्याच्या कुटामध्ये ना गूळ व्यवस्थित मिक्स होतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेंग शेंगदाण्याच्या कुटाबरोबरच गूळ चांगला असा बारीक होतो. तर ह्याच पद्धतीने आपण इथे राहिलेले शेंगदाणेसुद्धा आपण इथे मिक्सरला वाटून घेणार आहे. अगदी तसंच करायचं, म्हणजे काय होतं, श शेंगदाण्याच्या कुटाबरोबर एकदा तुम्ही गूळ फिरवला की कुटाला असा चिकटपणा येतो, म्हणजे लाडू बांधायला आपल्याला सोपं जातं. आता हे जर तुम्ही जास्त दिवस लाडू ठेवणार नसाल, अगदी दहा पंधरा दिवसासाठी जर लाडू तुम्ही हे बनवत असाल तर त्यामध्ये तूप घातलं तरी काही हरकत नाही. पण जर तुम्ही महिनाभर, दीड महिना, दोन महिन्यांसाठी जर तुम्ही हे लाडू बनवून ठेवत असाल तर मात्र तुपाचा वापर यामध्ये अजिबात करू नका. फक्त यामध्ये गूळ, शेंगदाणे, विलायची पावडर आणि थोडीशी तुम्ही सुंठ पावडर इथे वापरू शकता, पण तुपाचा वापर करू नका. अगदीच मी दहा बारा दिवसासाठी हे लाडू बनवत असल्यामुळे मी थोडंसं यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे काय होतं, लाडू खायला पण खूप छान लागतात आणि चवसुद्धा त्याची खूप छान येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाडू छान असा आवळला जातो. तर इथे मी थोडंसं अजून थोडं दोन चमचे तूप घालते, जेणेकरून तुपामधून सुद्धा आपल्याला खूप सारी एनर्जी भेटत असते. तूप घालून घेतलं की परत एकदा मिश्रण आपल्याला एका हाताने एकसारखं असं करून घ्यायचं, छान असं मुटकं बांधतो असं जरासा करत राहायचं, म्हणजे काय होतं त्याला एक जीव तयार होतो. आणि त्यानंतर ना लाडू इथे बांधून घ्यायचे. आता शेंगदाण्याचा लाडू ना जास्त मोठा अजिबात बांधायचा नाही, तर अगदी तो छोटा बांधायचा, म्हणजे लिंबा लिंबू असतं ना एक मोठं, तेवढ्या आकाराचं किंवा त्यापेक्षा थोडासा मोठा बांधायचा, जास्त मोठा अजिबात लाडू बांधू नका. तर ह्याच साईजचे लाडू बांधून घ्यायचे. सगळे लाडू आपल्याला या पद्धतीनेच बांधायचे. आता इथे बघू शकता लाडू बांधताना अजिबात लाडू फुटत नाहीये, म्हणजे याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित लाडवासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता अर्धा किलोमध्ये साधारणतः माझे एकोणीस वीस लाडू इथे बनवून तयार झालेले आहे. यापेक्षा जर अजून छोटा बनवला असता तर अजून दोन चार लाडू माझे वाढले असतात, पण लय जास्त छोटाही नको आणि मोठाही नको, म्हणून ह्या साईजचे मी लाडू इथे बनवून घेतलेले. अशा पद्धतीने आज आपण अर्धा किलो शेंगदाण्याचे इथे उपवासासाठी गुळ शेंगदाण्याचे खुसखुशीत मऊ लुसलुशीत लाडू इथे बनवून घेतले. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.